Adawad येथे रामनवमी मोठ्या उत्साहात साजरी, पारंपरिक मार्गाने मिरवणुकीने गावात उत्साहाचे वातावरण. दिनांक सहा एप्रिल अडावद गावात रामनवमीचा पवित्र उत्सव पारंपरिक थाटामाटात, भक्तिभावात आणि उत्साहात संपन्न. श्रीराम जन्माच्या निमित्ताने सकाळपासूनच अडावद गावांमध्ये आनंदाचे वातावरण होते. गावामध्ये भगवे झेंडे लावण्यात आले, ठिकठिकाणी रांगोळ्या काढण्यात आले. अडावद येथील कोळीवाडा येथे Shri Ram यांच्या प्रतिमेचे पूजन व आरती करून पारंपरिक मार्गाने शोभायात्रा मिरवणुकीस सुरुवात झाली. ट्रॅक्टरला सजवून त्यांवर Shri Ram यांची प्रतिमा ठेवून ढोल ताशांच्या गजरात भगव्या झेंड्यांनी सजलेल्या मिरवणुकीत ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले. तसेच मुख्य चौकामध्ये फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. गावात शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी अडावद पोलीस ठाण्याच्या वतीने सपोनी प्रमोद वाघ, उपोनी राजू थोरात, पोलीस शेषराव तोरे, होमगार्ड यांनी चोख बंदोबस्त ठेवला. तसेच यावेळी उमेश दादा कासट, सचिन महाजन, संदीप महाजन, नामदेव पाटील, मंगल इंगळे, गटलू कोळी, भूषण राणे, दीपक पाटील, समाधान कोळी, पप्पू कोळी, गौरव पाटील, भैया कोळी, सोनल कोळी यांचेही सहकार्य लाभले व शांतता समितीचे सदस्य, अडावद येथील सर्व पत्रकार बंधू, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर मिरवणूक ही रात्री दहा वाजता कोळीवाडा, दुर्गादेवी चौक येथे शांततामय वातावरणात समाप्ती झाली.